नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे वाजले 4. आता आपण उठलो होतो 3 वाजता. आंघोळ वगैरे केली, फ्रेश झालो. 4 नाही, 3:45 झाले. तर काल संध्याकाळी आपण आपले कॅरेट जे आहे ते विकीबाईच्या घरी नेऊन टाकले. ते विकीबाईची वॅगनर गाडी आहे, तर त्या गाडीत आपण आता कॅरेट घेऊन जाणार होतो. खरं तर मोटरसायकल जायचा प्लॅन होता, पण विकीबाईची गाडी होती, तर विकीबाईच्या गाडीत जातो आपण आता वैजापूरला mandi ला. तर इथून आता निघू घरून. 3:45 वाजले, तर लवकर जाऊ. 4 वाजता विकीबाईच्या घरी पोहोचतो. तिथून गाडीत बोजा जास्त असल्यामुळे हळूहळू जावं लागणार आपल्याला. तर 5 वाजेपर्यंत आपण वैजापूरला आता पोहोचलो पाहिजे, जेणेकरून आपल्या mandi मध्ये जाऊन काय आपल्या बॅगा ज्या भरून ठेवल्या आपण, कॅरेट काय शक्य होणार नाही, बॅगा भरून नेल्यात आपण. म्हणजे तिथून आपल्या घरून नाही का कॅरेट भरून विकीबाईच्या घरी नेले, तिथनं आपण पिशव्या भरून घेतल्या तर mandi त त्या खाली करू आपण. निलाव काय जातो दाखवतो तुम्हाला मी. तर त्यापूर्वी आपण इथून भरून निघू आता बरं का मित्रांनो. थंडी खूप आहे, तुफान थंडी आज, गारवा खूप आहे. तर मोटरसायकल पूर्ण जाम होऊन गेलो असतो. तर आहे विकीबाईची गाडी, तर आपली मोटरसायकल विकीबाईच्या घरी जाऊ आणि तिथून आपण निघू वैजापूर स्टेशन. चला दाखवतो तुम्हाला आता संपूर्ण प्रवास या व्हिडिओमध्ये. चला आपण आलो तर विकीबाईच्या घरी. त्याच्या आपल्या काकड्या आणि त्यांच्या शिमला मिरची वॅगनर न्यायच्या, चला घेऊन जाऊ आपण आता. 4 वाजले तर निघू इथून. मित्रांनो, आपला प्लॅन आहे ना वैजापूरला आता कॅन्सल झाला, तर आपण विकीबाईच्या गाडीत चाललो आहे कोपरगावला घेऊन. बीरच्या गाडीत लोड केला, काकड्या पण टाकल्या, जाऊ कोपरगावला का. मित्रांनो, सकाळी आपण कोपरगाव mandi झालो. आपली फक्त एकच बॅग राहिली, 4 बॅग लगेच गेल्यावर का. 20 रुपये किलोने काकडी गेली आपली. mandi चालू झाली, गर्दी खूप आहे सकाळी सकाळी. चला निलाव होऊन गेला आपल्यावर का. चला एक बॅग झाली की जाऊ घराकडे आपण. चला मित्रांनो, झालं आपली पट्टी वगैरे बाकी, पट्टी ऑनलाईन फोनपे करणार आहे ते. जाऊ गाडीकडे, निघू घराकडे आता आपण बरं का. पहिल्यांदा आलो आपण कोपरगाव mandi ला बरं का. कोपरगाव mandi पहिल्यांदा बघितलं, त्यापूर्वी कधी येऊन गेलो नव्हतो आपण. ठीक आहे, गाडी लावली विकी बहिणी पुढं, जाऊ गाडीकडं आणि निघू घराकडं आपण. यावेळेला थांबलो होतो आपण, चहा वगैरे घेऊ आणि इथून घराकडे जाऊ बरं का. हॉटेल बजरंगला आपण थांबलो आहे. हॉटेल बजरंग आणि हॉटेल साईड दोन हॉटेल आहेत, थांबलो आपण. सकाळी सकाळी वातावरण शांत आहे, गाड्या वगैरे काही नाही. आपण गाडीकडे पार्क केली, अन्नाची आली, चहा घेऊ आणि मग इथून घरी जाऊ आपण. चला चहा घेतला आपण, आता बसू गाडीमध्ये. 2 गाड्या आहेत, एक गाडी बागानाची, एक आपली इकडं. जाऊ घराकडे आता आपण.
चला आता विक्कीच्या घरी आलो होतो आपण, तिथून आपली गाडी घेतली, निघालो घराकडे. पालकाची भाजी दिली त्या काकूंनी, जाऊ घराकडे. आज सकाळी सकाळी वातावरण ना थोडंसं वेगळं झालं बरं का, सकाळ वातावरण आहे, सूर्याचं आगमन दिसत नाही सूर्याचं तसं. तर मग घरी जाऊन आपण गाय दिली असतात, दूध घेऊ, दूध टाकायला गावात निघून जाऊ बरं का. आता दूध टाकून येऊ पटकन गावामध्ये आपण. आणि ऊन जर पडलं तर आपल्याला ड्रिपच्या पण गाड्या पाईप पसरायचे, तर ते पण पसरून घेऊ. आणि थंडी तर ते होल तर काय पडणार नाही पाईपाला, कारण का ऊन जर पडलं तर होल पडतं, पाईप जर गरम झाला तर तो होल पडतो त्याला, नाहीतर असं सहजासहजी पडत नाही बरं का. ठीक आहे, चला जाऊ घराकडं आणि मग दूध टाकायला जाऊ. आलो घरी आपण. आता आपलं नित्य नियमाचं काम, दूध टाकायला जायचं, तर दूध टाकायला जाऊ बरं का. आपण गाय धुवून ठेवलं, दूध टाकून येऊ आपण. चला सकाळी सकाळी पटकन आपण ना दूध टाकून येऊ. आणि आपल्याला आता ऊन जर पडलं तर ठीक आहे, नाही पडलं तर आपलं कांदे उपटायला घ्यायचं तर कांदे उपटून घेऊ, कारण का आपल्याला याच्यामध्ये उन्हामध्ये सावलीमध्ये ड्रिप काय आपल्याला पसरता येणार नाही. तर त्या हिशोबाने आपण नाही का दूध टाकू पटकन आणि कांदे उपटायला बिलकुल. ऊन जर पडलं तर ड्रिप पसरायला लागू मग आपण. थंडीमुळे ना शब्दशी उठवत नाही, काय बोलावं काय नाही, गुटमळ होऊन जाते. जाऊ लवकर आता. चला सूर्यदेवतांना दर्शन दिले आता. सकाळी सकाळी गाईंना कुट्टीची वैरण करून टाकू आणि आपला कांदे उपटायला घ्यायचं. आपल्याला पहिले कांदे उपटायला पण बिल बरं का, पहिले गाईंसाठी वैरण करू एकदा. वैरण झाली की मग कांद्याचं काम आपल्याला. ऊन जर कडक पडलं तर ड्रीप पसरू, नाही पडलं तर कांदे मग कांदे उपटून घेऊ. कुट्टीची वैरण केली, गायना खायला टाकून दिली बरं का. गाय वैरण खाताय, सोबत शेळ्यांना टाकून दिली, शेळ्या पण खायला लागल्या. शिवाच्या टाकून उठल्यानंतर चालू ट्रॅक्टरवर खेळायचं का. आत्ता आपल्याला ना मित्रांनो काकडीचं नाही, काकडी जाऊ काकडीचं जो फरून खात थोडं आपण त्याला. कांदे उपटायला सुरुवात करायची. अक्का आप्पा वावरात गेले तर आपण पण वावरात जाऊ. आणि थंडी खूप आहे बरं का, तुफान थंडी आहे. सूर्य अजून कुळं मुळं दिसायला लागला आहे, दिसतो वरती, पण थंडीचं प्रमाण काही कमी झालं नाही. तर आता आपण नाही का कांदे उपटायला बिलकुल. आणि दुपारी जर कडक ऊन पडलं तर मग अक्कांते कांदे उपटतील आणि आपण ड्रिप पसरू. चला जाऊया वावरात कांदे उपटायला. बिलकुल कांदे उपटायला. कांदे एवढे काय म्हणावं पोचले नाही, पण घेऊ काढून घेऊ, कारण का वय झालं त्याचं. सारे मंडळी आल्यावर ऊन काय एवढं तापलं नाही अजून बरं का. सकाळी सकाळी थंडी खूप आहे. बिलकुल आपण आपल्या शरीराला आता. मित्रांनो दुपारचे वाजले 2, अजून वातावरणाचं गोंगटलेलं आहे बरं का, धुकं धुकं वातावरण आहे. आपलं अजून कांदा उपटायचं काम चालूच आहे बरं का. जास्त ऊन पडत नाही, त्याच्यामुळे पाईपाची गाडी पण पडत नाही, पाईपाला होल पण पडत नाही कारण ड्रिप बसण्यासाठी. चला तोपर्यंत घेऊ कांदे उपटून आपले. मित्रांनो टाकीमध्ये पाणी शिल्लक नव्हतं, मग सोलर चालू करून टाकी भरायला सुरुवात करून दिली.
आपलं कांदे उपटायचं काम चालू होतं, आपलं शिफ्ट चेंज झाली. आता आपण नाही का टाकी भरून घेऊ आणि मकाला जे आपण ट्रिप जोडायचं काम चालू होतं तर ट्रिपचं तोट्याचं फिट करून घेऊ आपण. नळ्या ओढायला काही टाईम लागत नाही, नळ्या लवकर ओढल्या जातात पण तोट्या लवकर बसता येत नाही. तर आता उन्हानं थोडा पाईप गरम झाला आहे, तर आता तोट्या बसता येतील, चेक करू आपण जाऊन. तोट्या बसतात चाला, जवळपास 25-30 तोट्या बसायच्या बाकी आहेत, तर त्या बसून घेऊ बरं का आपण. गायींना वैरण करायची, वैरण पण टाकून देऊ गायींना खायला आणि आपण तोट्या बसवायला जाऊ. शिवाला घेऊन जाऊ का शिवा, कारण घरी आज काही दिवसभर झोपलाच नाही भाऊ, नागडो चालली खेळायचं काम चालू त्याचं, त्याला पण वावरात घेऊन जाऊ तिकडं आपण आणि तोट्या बसून घेऊ आपण. चला चला, टाकी भरली, गायींना कुट्टीची आपली मुरघासाची वैरण करून टाकली. आता शिवा मी चाललो खालती मक्काच्या वावरात ड्रिपच्या तोट्या तोडायला बरं का. चलो शिवा शेठ, चला पटापट चला. आणि आपण इकडे नाही का काकडीला पाणी पण सोडून दिलं का, आज जर पाणी सोडलं तर उद्या संध्याकाळी तोडायला येईल, उद्या काकडीभर तोडून घ्या का आपण. चला त्या पाईपाला आपल्याला तोट्या बसवायचे, तोट्या बसायला सुरुवात करून देऊ. काय करायचं, कोणाचा फोटो पाहायचा, काय पाहिजे, जुगजुग गाडी? बरं बरं, 20 रुपये खाली पैसे देतो लावून त्याला पैसे तर. शिवाला काय कारवाना झालंय, त्याला मोबाईल तो खेळायला आता मोबाईलवरती बघल, व्हिडिओ बघल तो, आपलं चालू आपलं काम. मित्रांनो आपले जवळपास 25 एक कॉक बसून झाले, 10-12 कॉक राहिले बसायचे. आपल्या घरी जाऊन ना गाईंना वैरण करायची. काय घ्यायचं ते राहू आता, उद्या लागलं आपल्याला, उद्या लागलं आपल्याला. हां, गाईंना वैरण करायची, वैरण करू आणि अंदर जायचा प्लॅन आहे, बघू कसा प्रोसीड होतो काय, कारण गाईची पेंट संपली, पेंट घेऊन यायची. त्याला घरी जाऊ एकदा, हातपाय धू, फ्रेश होऊ आणि मग अंदरसूलचा प्लॅन तर बघू काय होतं नियोजन. मित्रांनो संध्याकाळच्या वेळेला आपण का अंदरसूलला निघालो होतो. गाईंची ना पेंट संपली होती, पेंट आणायला जायचं होतं आणि थोडं औषध आणायचं होतं आपल्याला कांद्यासाठी, तर पटकन आणून दोन आणि सामान घेऊन येऊ आपलं बरं का. मित्रांनो गेट जवळ आलो, गेट नुकतंच बंद झालं आहे बरं का. आता गाडी यायची वाट पाहावं लागत, तेव्हा गेट उघडायला आपल्याला, आता ऑप्शन नाही, हे थांबून मग काय. मित्रांनो आता आपण अंदरसूलमध्ये आलो, थोडंसं सामान खरेदी करायचं आपल्याला, ते सामान खरेदी करू, औषध वगैरे घेऊ आणि मग गायला पेंडीचा पोता घेऊन टाकू. आपल्याला औषधं खरेदी करायची होती, औषधं खरेदी करून घेतले. गाडीला पेट्रोल टाकलं आहे. आपलं नेहमीचं दुकान जे असतं शिवश्री ॲग्रो, यांच्याकडे आपण औषधं खरेदी करतो, औषधं खरेदी केले. चला पेंडीचं पोतं घेऊ आणि जाऊ घराकडे आपण. चला पेंडीचं पोतं घेतलं आपण, धंदा एंटरप्राईज म्हणलं, जाऊ घराकडे आता. पेंडीचं पोतं, औषधं घेतली ती, जाऊ घराकडे आता बरं का. अंधार पडलाय, थंडी खूप वाजायला लागली, शोल्डर काय आणलं होतं आपण, गारठत गारठत जाऊ घरी आपण. गेट बंद, गाडी आली आता, 7:30 वाजले ते, उशीर त्याला घरी जायला खरं अर्थानं. गेट उघडलं की जाऊ आपण घराकडे, गाडी आली आता. मित्रांनो फायनल आलो घरी आपण. मित्रांनो या व्हिडिओला इथं थांबवण्याची वेळ झाली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा.